ज्या संसारामध्ये आम्ही राहतो या संसाराचा नियम आहे, हा संसार प्रत्येकालाच रडवतो. रडवतो की नाही रडवतो? ज्या प्रपंचामध्ये आम्ही राहतो हा प्रपंच प्रत्येकालाच रडवतो. कोणी कोणी असू द्या, तो किती जरी म्हणत असेल नाही आपला संसार तर एक नंबर महाराज, हा आपला टणार, हा हा संसाराचा स्वभाव आहे. संसार हा प्रत्येकाला रडवतोच. संसार प्रत्येकाला रडवतो. नवे नवे याच संसाराकरता रडणारी ही भरपूर लोक आपल्याला पाहण्याकरता मिळतील, याच संसारात पाहण्याकरता मिळतील. नवे नवे याच संसारामध्ये याच प्रपंचामध्ये राहत असताना देवाकरता रडणारी ही लोक आपल्याला भरपूर पाहण्याकरता मिळतील. देवाकरता रडणारे भरपूर लोक पाहण्याकरता मिळतील, पण देव ज्यांच्याकरता रडला असे भक्त मात्र मोजके बोटावर मोजण्या इतके या ठिकाणी आपल्याला पाहण्याकरता मिळतील. विठ्ठल आपण देवाकरता रडू यात नवल नाही, पण देव ज्यांच्याकरता रडला त्या म्हणजे गोपिका आहे महाराज. त्या म्हणजे खऱ्या अर्थाने हे संत महात्मे आहे की ज्यांच्याकरता भगवान श्रीकृष्ण परमात्मा रडला. प्रसंग आठवा, ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा मथुरेमध्ये राहतोय आणि मथुरेमध्ये राहत असताना आपला रोजचा नित्यक्रम करून सर्व कामं आटोपले रे आटोपले की गावाच्या बाहेर कुठेतरी एकांतामध्ये जंगलामध्ये जायचं आणि एकटाच जायचा, रोज जायचा, एकटा जायचा आणि एकटाच रडत बसायचा. एक दिवस झालं, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले. एक दिवस उद्धवांनी पाहिलं की नेमकं भगवान श्रीकृष्ण परमात्मा रोज आपला दिवसभराचा नित्यक्रम आटपून संध्याकाळच्या वेळेला रात्री एकटे जातात तरी कुठं, आणि म्हणून त्यांच्या पाठीमागं भगवान श्रीकृष्ण परमात्मा वनामध्ये निघून गेला. एका झाडाला चिटकून बसलेला आहे आणि त्या ठिकाणी स्वतःचे अश्रू स्वतःच्या हाताने भगवान श्रीकृष्ण परमात्मा पुसत आहे. नेमके उद्धवजी पाठीमागून गेले आणि त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा या ठिकाणी रडत आहे आणि एकदम समोर उभे राहिले आणि भगवंताला विचारलं, देवा तुम्ही आणि रडता? अहो कोणा करता? अहो तुम्ही रडता तरी कुणा करता? तुम्ही तर या जगाचे मालक आहात आणि जगाचे मालक असताना तुम्ही या ठिकाणी का रडता? आणि त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा उत्तर देतात, उद्धवा मी गोकुळामध्ये राहत असताना माझ्यावर निस्सीम भावाने प्रेम करणाऱ्या ज्या काही गोपिका आहे, जे काही गोपाळ आहेत, जे काही माझे सवंगडी आहे, त्या सवंगड्यांची मला आज आठवण झाली आणि म्हणून त्यांच्या आठवणीने या ठिकाणी मी रडत आहे महाराज. विठ्ठल.